गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे तनय ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलोय एलिफंट सफारी करण्यासाठी. तर काल आपली एलिफंट सफारी झाली नव्हती, त्यासाठी आज आज आपण करण्यासाठी आलोय. तर चला आता आपण आपली एलिफंट सफारी राईडसाठी आपण निघतोय. तर आपला हे हत्ती सुद्धा आपल्याला तुम्हाला दिसतोयच आहे. तर बघूया आपल्याला कोणता हत्ती भेटतोय राईड करण्यासाठी. तर अशी सुंदर अशी मॉर्निंग झालेली आहे आणि सुंदर अशी एलिफंट सफारीसाठी आम्ही निघालो.
शकता तनू किती एक्साइट आहे? गाणी बोलायला लागेल तनू. चल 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 मेरे साथी ओ मेरे हाथी चल.
चलो साथी, चल चल मेरे साथी, ओ मेरे हाथी.
हो, कसला मोठा फुल जंगल व्यू आहे.
एव्हा खाली वेलचीची झाडे आहेत.
ही वेलची झाड आहेत ना,
हा खाली सर्व वेलचीची झाडे आहेत.
आणि आम्ही एलिफंटवर सफारी.
जंगल सफारी करतोय, जंगल सफारी.
हे थांबला गो भाई, काय झालं तुला?
तो मा तो तो बघ ना, तो लक्षच ना दे.
दमले का काय आती? अरे पहिलीच राईड आहे तुझी, अजून दिवसभर तुला चालायचं. आम्ही तर पहिली बोनी तुझी, पहिल्या तुझ्या आला तुला दिवसभर चालतो रे, तू एवढा आलेला झाला.
दमले थकले बिचारा, पावसाळी झोप आले त्याला. अरे झोप आली. सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग कामाला लावले त्याला, तो तरी काय करेल बिचारा.
हे वेलची झाड ते वेलची आहेत, वेलची.
वेलची दालचीन दाखव, तू पकडूनच ना ठेवत.
हे वेलची नाही, हे वेलची आहेत, भरपूर झाड आहेत वेलचीची.
सफारी करत असताना आमच्या गाईडने आमचे चांगले व्हिडिओज आणि फोटोज सर्व मस्तपैकी क्लिक केले. आम्ही सुद्धा छान छान अशा व्हिडिओ बनवल्या आणि फोटो क्लिक केले. आणि पुन्हा काय, थोड्या वेळात आमच्यातला सिंगर सुद्धा जागा झाला. मस्तपैकी मम्मी आणि मम्माज बॉय दोघांनी मस्तपैकी गाणं म्हणत म्हणत सफारी कंप्लीट करत होतो आम्ही.
नाम इसका अंकल राणी. याचं नाव, हत्तीचं नाव राणी आहे, राणी.
फोटो काढत असताना आणि आजूबाजूचं वातावरण बघत असताना किती आपण निसर्गाच्या सान्निध्यात आहोत आणि पक्ष्यांचा किलबिलाट, आजूबाजूचा परिसर, नारळाची झाडे, जायफळ, काली मिरी हे सर्व बघत असताना मन एकदम मंत्रमुग्ध होऊन गेलं. हे सर्व बघत असतानाच आम्हाला दुसऱ्या हत्तीने कधी आमच्या पुढे गेले हे आम्हाला कळालंच नाही. या सुंदर अशा गोड आठवणी घेऊन आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. त्यासाठी पुन्हा आम्ही हॉटेलवर गेलो.
आता आपण हॉटेलमध्ये आलोय एलिफंट सफारी करून ना नाश्ता करण्यासाठी. तर आणि इथे इडली आहे, इडली आहे इथे,
इडली आहे, सांबार सांबार आहे,
सांबार आहे इथे,
चटणी आहे,
चटणी, ते पुरी आहे.
पुरी आहे,
याच्यात कसली भाजी आहे?
भाजी आहे, आलू भाजी आहे,
आलू भाजी आहे, आलूची भाजी आहे आणि ब्रेड जाम,
मस्त वाटतं. ब्रेड आहे, चीज आहे, हे बटर आहे, जाम आहे,
बटर आहे, ब्रेड जाम आणि इथे टी अँड कॉफी.
चहा, टी आणि कॉफी आहे.
आणि कोणाला नसेल पाहिजे असेल तर इथे ज्यूस पण, वॉटरमेलन ज्यूस पण आहे.
वॉटरमेलन ज्यूस आहे.
चला आता ब्रेकफास्ट करून घेऊया. गाईज, आता आपण हॉटेलमधनं निघालेलो आहे. तर तुम्हाला दाखवलंच आम्ही हॉटेलमधनं निघालोय. तर आता आपण हॉटेलमधनं निघालून एल एफ टीला चाललोय हाऊसबोटसाठी. तर आपण एल एफ टीला जाताना आपल्याला हा वॉटरफॉल लागलेला आहे. याचं नाव नाही मला माहिती, पण हा वॉटरफॉल लागलेला आहे, खूप मस्त आहे. आम्ही इथे फोटोशूट केला आणि आता आपण एल एफ टी साठी पुढे निघतोय.
केरळ राज्य हे निसर्ग सौंदर्यासाठी जसं ओळखलं तसं तसंच रबर शेतीसाठी ओळखलं जातं. हे बघा तुम्ही, रबरचे पूर्ण झाडं आहेत. हे आपल्या देशातील नव्वद टक्क्यापेक्षा जास्त उत्पन्न हे रबराचं केरळ राज्यामध्येच होतं. येथील उष्ण, दमट व पावसाळी या सर्व वातावरणामध्ये रबराचं उत्पन्न सर्वात जास्त इथे घेतलं जातं. आणि त्याचबरोबर अननसाची शेती सुद्धा या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते. अननसाचं उत्पन्न देखील केरळ राज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात होतं. एर्नाकुलम हे शहर, याच्यामध्ये वाजाकुलम हे या शहरा या गावात पायनॅपल सिटी म्हणून ओळखले जाते.
गाईज, आता आपण तुम्ही बघू शकता आपण एल एफ ला पोहोचलेलो आहे आणि ही आपली हाऊस बोट आहे. तुम्ही नजारे पण बघा. ही बघा, ही आपली हाऊस बोट आहे. हे बघा, ही आपली हाऊस बोट आहे. आपण एल एफ ला पाऊस आहे ना, त्यामुळे इथनं असं बंद केलंय. अं, ही बघा, ही आपली हाऊस बोट आहे. तर चला आता आपण आपल्या हाऊस बोट मध्ये जाऊया. चला चलो तनू, चल तनू.
चलो चलो चलो.
आपण पोहोचलेलो आहोत हाऊस बोट मध्ये आणि ही पूर्ण बोट प्रायव्हेट आहे, म्हणजे एक पूर्ण बोट आपलीच आहे. अं, वन तुम्हाला जरा सिनेमॅटिक दाखवते. एंट्री केल्याच्या नंतर बघा, इथं असा आपला हाऊस बोट मध्ये बेड आहे. हे बघा, असा आपला बेड आहे एंट्री केल्यावर. आणि इथे आपल्याला हे दिलेले आहे, आपला स्टोर स्टोरेज दिलेलं आहे, म्हणजे आपला काय आपलं सामान असेल ते ठेवण्यासाठी. हे बघा, हे असं आपल्याला स्टोरेज दिलेलं आहे आपलं सामान ठेवण्यासाठी. असं लॅम्प दिलेलं आहे आपली, इथे एसी दिलेली आहे त्यांनी.
बाहेर.
एक मिनिट.
हे बघा त्यांनी हे बघा त्यांनी आपल्याला आल्याला welcome drink दिलेली आहे.
Welcome drink
आता आपली बोट चालू झालेली आहे आणि ही पूर्ण बोट आपल्या नावावर आहे. ये वन डे साठी, <laughs> वन डे साठी, हा वन डे साठी, One night.
one day साठी हा, ओनली वन नाईट.
आणि वॉशरूम पण तुम्हाला दाखवते, दाखवा जरा, ओपन करा.
वॉशरूम क्लीन आहे, मस्त
हे बघा, वॉशरूम पण एकदम क्लीन आहेत,
क्लीन आहे आणि मोठा आहे.
मोठा पण आहे आणि क्लीन पण आहे. आणि इकडे नो, इकडे अलाउड नाही आम्हाला जायला, त्यांचं किचन आहे तिकडे.
किचन आहे तिथे आपल्याला आतमध्ये अलाउड नाही. किचन आहे.
हे इकडे आपल्याला आपला टेरेस दिलेला आहे त्यांनी. आणि आता आपण चाललोय सर्व पॉइंट फिरण्यासाठी हाऊसबोटमध्ये. हे बघा, हा वरचा फ्लोअर आहे, आपण वरती आलो. पाऊस पडतोय ना, त्यामुळे थोडा बंद केलाय त्यांनी. थोडा पाऊस कमी झाला का काढतील. हे बघा, आपल्या जेवणाचा टाइम झालेला आहे. आता आपल्याला जेवणामध्ये व्हेजमध्ये दिलेलं आहे त्यांनी भेंडी फ्राय आणि काय कोबी, कोबीची भाजी दिलेली आहे
भेंडी फ्राय, कोबी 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 फ्राय
आणि इथे सॅलड दिलेलं आहे त्यांनी आणि सांबार. व्हेजमध्ये बघा तुम्ही बघू शकता.
आपला आता
आता आपण जेवून घेतोय.
लंच.
अं, तनयचा डॅडा व्हेज आहे, त्यामुळं तनयचा डॅडानी व्हेज घेतलंय आणि तनयसाठी स्पेशल चिकन आहे, तर तनय चिकन खाणार आहे. मी पण खाणार आहे, म्हणजे मी दोन्ही मिक्सिंग आहे, कॉकटेल.
आम्ही आम्ही भेंडी आम्ही भेंडीवाले, भेंडी
आणि तुम्ही
चिकनवाले का?
तुम्ही कोण?
मच्छीचा ऑप्शन पण होता.
मच्छीचा ऑप्शन पण होता, पण आम्ही ती
मच्छी ते उलट इकडची स्पेशल मच्छी आहे, इकडचीच मच्छी आहे, पण ह्या लोकांना मच्छी नाही आवडत ते म्हणून ते चिकन सांगितलं.
या
जेवण एवढं टेस्टी आहे ना, खरं म्हणजे सांबार एकदम टेस्टी आहे आणि भेंडीची भाजी आणि कोबीची भाजी तर एकदम मस्त आहे, एकदम क्रिस्पी टाईप झाली आहे, चांगली म्हणजे वेगळा टेस्ट आहे. साऊथ आहे तो ना, केरला स्टाईल खरंच टेस्टी वाटतं.
हे तुम्हाला आता दिसतंय, हे चिनी मासेमारी जाळी आहे. ही आपल्या भारतामध्ये पाचशे वर्षा अगोदर आलेली आहे, चौदाव्या शतकामध्ये असं बोलण्यात येतं आहे. आणि अजूनसुद्धा या चिनी मत्स्य जाळीने म पारंपरिक म मासेमारी केली जाते. ही कोचीमधली फेमस मासेमारी आहे. तर चला आता आपण पुढे बघूया काय काय आपल्याला बघण्यास भेटतं इथे.
आवाज कमी कर.
हे बघा, आता इव्हनिंग झालेली आहे आणि त्यांनी आपल्याला कॉफी आणि भजी मस्त दिलेत गरम गरम काढून. त्यांनी ते लगेच खाऊन पण टाकले. तर नाही कशाच भजी?
चांगले.
मस्त.
इव्हनिंग नाश्ता पण खूप चांगला आहे आणि यांची सर्व्हिस पण खूप म्हणजे खूपच चांगली आहे.
माणसांना भले हिंदी बोलता येत नाही, पण ही माणसं एवढी मस्त आहेत ना, खरंच चांगली. म्हणजे ज- जरी आपल्याला हिंदी बोलता येत नाही ना, तर इंग्लिश बोलता येतं आणि त्याची तमिळ भाषा आहे ती बोलता येते. आपली भाषा त्यांना समजत नाही, पण तरी ते आपल्या आपल्याला काय पाहिजे आणि आपण काय बोलतो त्यांना लगेच समजून जातात, ते ॲक्शननी समजून जातात. <laughs>
हे बघा, आपली बोट आता साईडला घेतात ते. दिवसभर त्यांनी फिरून झालंय, आता संध्याकाळ झाली का ते असं साईडला लावतात किनाऱ्यावर. आणि इकडे प्रत्येक असं सर्व बोटी अशा दोन खा दोन हजार बोटी आहेत इथे पूर्ण या तलाव याच्यामध्ये. हाऊस बोटी दोन हजार आहेत. या सर्व अशा किनाऱ्याला संध्याकाळच्या टायमिंगला लागतात. तर आपली पण आता बोट इथे किनाऱ्याला लावतात ते. गाईज, आता आपण चाललोय थोडं साईट सीन करायला. साईट सीन म्हणजे मार्केटला चाललोय. आपली हाऊस बोट साईडला पार्क केली आहे आणि आता आपण थोडं मार्केटला जाऊन येऊया, बघूया तिकडे काय असेल तर तुम्हाला दाखवतो. तर चला आपण जाऊया आता. चल बेटा.
गाईज, इथं बघू शकता तुम्ही कोकोनटची नारळाची झाडं आहेत. पण इथं नारळाची झाडं पडलीत ना, कुणी उचलत नाही आहेत. हे बघा, हे बघा,
हे घेऊन चल घरी घेऊन चल.
कुणी उचलत नाही आहेत, असेच पडलेत, असेच पडले तिथं. म्हणजे इकडे लोकांना नारळाला किंमतच नाही वाटत.
गाईज गाईज आपल्या डोंबिवलीमध्ये इथे नारळ पडले असते, असे नारळ पडले असते ना, डायरेक्ट उचलून घेऊन गेले असते.
मग <laughs>
गाडी मोठी गाडी आली.
आता आपला रात्रीचा डिनर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला डाल आहे, बटाट्याची भाजी आहे, भात आहे आणि तनय आणि माझ्यासाठी चिकन करी आहे. तर आणि इथे चपात्या पण आहेत. आणि व्हेज तनयचा डॅडा खाणार आणि चिकन कोण खाणार?
मी
चिकन तनय खाणार. तर चला आता आपण जेवण घेऊया. दुपारची टेस्ट पण खूप छान होती त्यांची. ना आता बघूया आपण काय टेस्ट आहे, चांगलीच असेल.
गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे तनय ब्लॉगमध्ये. तर आज आपला बोटमधला सेकंड डे आहे हाऊस बोटमधला. तर आता आपला चेकआउट होणार आहे, त्याच्या अगोदर आपण नाश्ता करून घेऊया. आणि आपली तिकडनं कॅब पण आहे, ती आपल्या कॅब घेण्यासाठी येणार आहे आपल्या मेन स्पॉटला. तर पहिले आपण नाश्ता करून घेऊया. तर चला नाश्ता तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अं, चटणी, सांबार आणि याच्यामध्ये याच्यामध्ये डोसा आहेत. तर बघा हा आपला नाश्ता आहे हाऊस बोटचा आजचा.
भरपूर दिवस दिले, दहा बारा दिवस आहेत.
भरपूर डोसा आहेत. <laughs>
ठीक आहे.
तर जरा आपण पहिले नाश्ता करून घेऊया, मग तुम्हाला भेटूया पुढे आपला कॅब वगैरे आल्यावर आणि थोडे साईट सीन आल्यावर ते पण तुम्हाला तुम- आम्ही दाखवतो. तर आता आपल्या आपण हाऊस बोट मधनं निघालोय आणि आता आपण अं, चाललोय कोचीला. तर चला आता आपण जाऊया. गाईज, इकडे आता आपण एका मंदिरामध्ये आलोय कोचीला जाताना. शंभर वर्ष शंभर पेक्षा जास्त शंभर पेक्षा जास्त जुना मंदिर आहे हा.
शंभरपेक्षा जास्त आहे.
तर पाऊस खूप पडतोय त्यामुळे व्यवस्थित दाखवायला नाही भेटत आहे. तर आता आपण जाऊया मंदिरात. आतमध्ये जाऊन काय शूट करायला भेटत असेल तर तुम्हाला दाखवतो आम्ही. चला जाऊया.
आता आपण इथं एक वेरकलम म्हणून मंदिर आहे, तिकडे आलो आहे. मोठं स्पेस बघा इथं. मंदिरचं जुना मंदिर आहे, किती शंभर का दोनशे वर्षापेक्षा जुना मंदिर बोलतात, पण बघा शकतो एकदम भारी आहे, मस्त आहे एकदम. बोलतात ना जुना टाईप मंदिर एकदम तसं लुक येत आहे. Okay, thank thank you. हां हां, हे बघा पाणी इथं पाऊस पडतंय, पाणी भरलंय पूर्ण मंदिराच्या स्पेसमध्ये. तर नाही, वाव.
आता आपण कोचीमध्ये आहोत. तर एक ते एक म्युझियम आहे, तो आपण व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता बाहेरनच किती छान व्ह्यू आहे म्युझियमचा. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. फोटो अलाउड असेल तर काढणार, नसेल तर मग नाही दाखवू शकत. आता आपण म्युझियम बघण्यासाठी आलेलो आहे. तर इथे तिकीट काउंटरला आपला तिकीट घ्यायला लागतो पहिले. तर तिकीट
दोनशे रुपये पर पर्सन आहे.
दोनशे रुपये पर पर्सन आहे आणि हंड्रेड रुपीज फोनचे. तर चला आता आपण म्युझियम बघायला जाऊया. हे बघा, आता आपल्याला म्युझियममध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसलेली आहे. तर ही मूर्ती कास्यापासून बनवलेली आहे आणि सतराव्या शतकातली बनलेली मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. आता आपण मूर्त्या बघण्यासाठी आलेलो आहोत. तर हे बघा, या सर्व मूर्त्या पंधरा, सोळा, सतराव्या शतकातल्या आहेत. तर तुम्ही थोडा स्टॉप करून बघू शकता. या सर्व मूर्त्या पंधरा आणि सोळाव्या शतकातल्या आहेत. आणि हे दिसतंय हे सर्व चिनी चिनी वस्तू आहेत. तर या सर्व दोन हजार वर्षा जुन्या आहेत. या म्युझियममध्ये आपल्याला हे पण दिसतंय की दोन हजार वर्ष पुराण्या पण या चिनी वस्तू आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता हे पामलिपीमध्ये लिहिलेलं आहे सर्व. ते सर्व इथे साहित्य ठेवलेलं आहे पामलिपीमध्ये लिहिलेलं. आता हे जुन्या काळामध्ये घालायचे कंबरपट्टा आहे. हे बघा, हे जुन्या काळामध्ये घालणारा कंबरपट्टा आहे.
आवाज वेगळाच एकदम ना.
आवाज वेगळाच येतोय. हे बघा, हे जुन्या काळातले कंबरपट्टे आहेत. हे बघा, या जुन्या काळातल्या अं, बांगड्या आहेत, बँगल्स. या कास्यापासून बनलेल्या आहेत आणि अजून विविध धातूपासून पण बनलेल्या आहेत.
आणि हा आदिवासी जाम गेलेला आहे आणि हा जाम खूप लागलेला आहे जाम आहे.
हे आदिवासी दागिने आहेत.
कम से कम ते सब पंधरा शतकात असतील, पंधरा.
पंधराव्या शतकात, पंधराव्या सोळाव्या शतकातील दागिने आहेत, ज्वेलरी.
कलेक्शन भरपूर चांगलं आहे,
खूप कलेक्शन भारी आहे इथे आणि बघण्यासारखं आहे म्युझियम.
जुनं कलेक्शन आहे.
आणि हे आहेत अठराव्या आणि विसाव्या शतकातील किचनची भांडी आहे ती, स्वयंपाकघरातील. तेव्हाच्या स्वयंपाकघरातील कशी भांडी होती ती तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि वर पण आहे, तर चला वरती जाऊया आपण.
हो, चांगलं आहे.
हे तुम्ही बघू शकता केरला कथकली डान्स कॉस्ट्युम आहे. हे अठराव्या शतकातलं आहे, अठराव्या अठराव्या शतकातला कथकली डान्स कॉस्ट्युम आहे. आता आपण इथे सर्व बघण्यासाठी आलोय. ते पेंटिंगचं आहे. हे फ्लोअरला सर्व पेंटिंगचंच आहे, जुन्या काळातलं पेंटिंग आहे सर्व. खाली आपण मूर्त्या बघितल्या आणि ह्या जुन्या काळातल्या पेंटिंग्स आहेत. हे तुम्हाला वरती दिसतंय ना, हे सर्व लॉक सिस्टीम आहे. हे काय पिलर वगैरे इथं कुठेच नाहीये, म्हणजे मध्ये असं खांब वगैरे मध्ये कुठेच नाहीये. तुम्ही बघू शकता त्याच्यावर हे सर्व बनलेलं आहे म्युझियम. आणि ते सर्व आपल्या देवी देवतांचे आहे. या सर्व एकोणीसशे शतकातल्या दागिने ज्वेलरी आहेत.
तिघांची.
साऊथ इंडियन ज्वेलरी आहेत या एकोणीसशे शतकातल्या. हे तुम्ही बघू शकता, हे सर्व आयुर्वेदिक प्लांटने बनवलेले रायटिंग केलेले आहेत. हे चार हजार चारशे वर्षापूर्वीचे आहे, चार हजार सॉरी चारशे वर्षापूर्वीचे आहे. तर आता आपण आलोय ज्यू कम्युनिटी बघण्यासाठी. हे ज्यू टाउन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे कम्युनिटी आपल्या भारतामध्ये पंधराव्या शतकामध्ये आली होती.
यामध्ये तुम्ही बघताय हे सिनेगॉंग आहे. हे फिफ्टीन सिक्स्टी एटमध्ये बांधलं गेलेलं भारतातील पहिलं सिनेगॉंग आहे. हे बघण्यासाठी खूप छान आणि भारतामध्ये जेव्हा ज्यू समुदाय आलं होतं हे त्याची आठवण करून देते आपल्याला. आणि आम्हाला सुद्धा हा अनुभव खूप नवीनच होता आणि खूप छान आहे बघण्यासाठी. पुढे आम्ही मार्केट बघण्यासाठी गेलो. या मार्केटमध्ये तुम्हाला सर्व जुनं पारंपरिक वस्तूसुद्धा शॉपिंग करू शकता. खूप छान अशा वस्तू इथे मिळतात. कोचीमधले हे टाउन खूप छान आणि फिरण्यासारखं आहे आणि खूप प्रसिद्ध सुद्धा आहे हे टाउन. ना मोठे मोठे कंटेनर तुम्हाला दिसत आहेत. हे सर्व बाहेर देशामध्ये जाणारे सर्व कंटेनर आहेत. इथनं सर्व बाहेर जात आहेत. सर्व सामान आपलं इकडनं शिफ्ट होतो बाहेर कंट्रीमध्ये. तुम्ही बघू शकता मोठे मोठे कंटेनर आहेत तिथे जहाज. हे बघा, आपण आलोय सेंट जॉ त्याला काय आता आपण आलोय सेंट जॉर्ज चर्चमध्ये. तर चला आता आपण जाऊया. खूप बिगेस्ट चर्च आहे. आपण इथं पण आता कोचीला आलोय तर इथं पण विजिट करतोय. तर चला जाऊन बघूया.
नंतर बोला.
आता आपण आलो आहोत आ- आशियातील सर्वात मोठ्या मॉलला आलोय आपण, लुलू मॉलला. तर चला आता आपण आशियातील सर्वात मोठ्या मॉलला बघूया. एंट्री करतोय आपण इकडनं. तर हा आपला आशिया खंडातील सर्वात मोठा मॉल आहे. तर चला आपण आता अ, जाऊया, मॉल बघूया. गाईज तुम्ही आता बघू शकता आपण आता मॉलमधनं निघालोय, लुलू मॉलमधनं निघालोय. तर मॉलमधनं मजेशीर गोष्ट अशी आहे का मॉलमधनंच निघाल्याच्या नंतर आपल्याला मेट्रो स्टेशन लागतो, म्हणजे मेट्रो स्टेशन मॉलच्या आतमध्येच आहे. तर चला आता आपण मेट्रोने आपल्या स्टेशनसाठी जाऊया आणि तिकडनं आपली ट्रेन आहे, तर आपण स्टेशनसाठी जाण्यासाठी आपल्या मेट्रोने जाऊया. तिकीट आहेत, तर आता आपल्याला ही तीन तिकीटे काढल्यात मेट्रोची. आपण या लुलू मॉलमधनंच कोची मेट्रो म्हणून लिहून आलेलं आहे. तर आता आपण आपल्या स्टेशनसाठी चाललो इथूनच. तर चला आता आपण मेट्रोमध्ये जाऊया आपल्या स्टेशनवर.
तुम्ही पाठी बघू शकता, आता आपण मेट्रो स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि इथून आपण आता आपल्या स्टेशनसाठी चाललोय. तर चला जाऊया.